असं वाटतं पूर्ण टायर चेंज करायला लागला आता. पूर्ण टायर फ्लॅट झालाय. सीट झाला तुम्ही? हो. पैसे इकडनं येतात इकडनं. ऑफिसची बॅग पण माझ्याकडे आहे आणि अजूनपर्यंत घरात सुद्धा घुसला नाही. तसं एखादा टायर पण बघतो सेकंड हँड. हे बघ किती पंक्चर झालं. ये प्रेशर एवढं फास्ट हवा. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आता वाजले 8 वाजून 10 मिनटं. मी जस्ट ऑफिसला जाण्यासाठी निघालो आहे आणि Dahanu लाच दाखवतो अजूनपर्यंत लाईव्ह स्टेटसमध्ये 8 वाजून 24 मिनिटाचा टाईम दाखवतो palghar ला येण्यासाठी. आज जी व्हिडिओ अपलोड होणार आहे 12 वाजता, ती अजूनपर्यंत एडिट केली नाही. तर आता मला ट्रेनमध्येच एडिट करायला भेटणार आहे, कारण की काल मी खूप थकलो होतो तर झोपून गेलो. तर आता ट्रेनमध्ये बघतो किती टाईम भेटते मला एडिट करण्यासाठी व्हिडिओ वगैरे. भेटली रिक्षा आता मला. आज एवढं ऊन कडक पडलं आहे ना, असं वाटतं आता काय गरमी चालू झाली. खूप जास्त ऊन लागते आणि कडक ऊन आहे, एकदम कडक. आली आता ट्रेन आमची फ्लाइंग राणी एक्सप्रेस. सनत आहे आणि मी आहे. आजपासून जैन असणार आहे पूर्ण आठवडाभर. 9 वाजून 38 मिनिटं झालेत आणि मी आलोय अंधेरीला, कारण की मला बोरिवलीला गाडी खूप लवकर आली होती म्हणून मी बोरिवलीला न उतरता अंधेरीला आलोय. आणि अंधेरीला गाडी येता येता खूप लेट केली. आता गाडीचा इथला टाईम आहे 9:37ची बोरिवली local आहे, ती local पकडून येतात गोरेगावला. ह्या local मध्ये पण आज गर्दी असणार आहे असं वाटतंय, कारण की मी नेहमी local पकडतो अंधेरीला आल्यानंतर गोरेगाव CST local पकडतो गोरेगाव जाण्यासाठी, आणि ही local आहे बोरिवलीवाली, तर कदाचित या local मध्ये गर्दी असेल. फार गरमी किती होते. ठीक आहे, बाजूला उभा राहायला जागा भेटलाय, तिथे साईडला उभा राहावं आपण. 9 वाजून 50 मिनिटं झालेत. जस्ट उतरलो आता गोरेगावला. म्हणजे आता गोरेगावला ऑफिसला पोचायला मला 10 तरी वाजणार आहेत. हां, तर भूक लागलाय, नाश्त्याला काय घेऊ ते कळत नाही मला. पोहा उपमा खाऊन खाऊन सुद्धा बोर झालोय, पण त्याच्याशिवाय दुसरा काय ऑप्शन पण नसेल ते खायला. समोसा वडापाव रोज रोज खायला चांगला पण नाही आहे. तर काय घेऊ काहीच विचार करतो आता. यार 12 वाजून 20 मिनटं झाले, अजूनपर्यंत आपला व्लॉग लाईव्ह झाला नाही आहे, अपलोडच झाला नाही बेसिकली. कारण की मी रात्री काल व्हिडिओ एडिट नव्हती केली, आज सकाळी ट्रेनमध्ये एडिट केली होती आणि ती अपलोडला लावली आहे कधीपासून. काय प्रॉब्लेम आहे कळत नाही, अपलोडच होत नाही. अजूनपर्यंत 1 तास दाखवते अपलोड होण्यासाठी. म्हणजे आज आपला व्लॉग करेक्ट 12 वाजता येणार नाही आहे, त्यासाठी सॉरी पहिला तर. 7 वाजून 15 मिनिटं झालेत आणि मी जस्ट ऑफिसमधून निघालो आहे आणि अशी न्यूज आली आहे की फ्लाइंग राणीचा इंजिन फेल झाला आहे. तर आता माहिती नाही ते कधीपर्यंत क्लिअर होते आणि आम्हाला लोकशक्ती एक्सप्रेस टायमावर येते आणि टायमावर palghar पोचते की नाही ते माहिती नाही. तर आपण बघूयात आजचा काय सीन आहे ते. 9 वाजून 45 मिनिट झाले, मी palghar ला पोहोचलोय. गाडी खूप लेट झाली आणि माझी गाडी जी रेंटवर जाणार होती संध्याकाळी, ते मुलं कासावरून गाडी घेण्यासाठी आलेत आणि माझा पुढचा टायर पंक्चर आहे आणि आता त्या गाडीमध्ये हवाच भरत नाही आहे, मशीनचा प्रॉब्लेम आहे काय कळत नाही. आता मला जाऊन तो टायर चेंज करून घ्यावा लागेल. परत मला पेट्रोल पंपावर जावं लागेल. लगेचच त्या मुलाला पेट्रोल पंपवर जो टायर पंक्चर करतोय काढतोय त्याला घेऊन यावं लागणार आणि मग ते टायर चेंज करून त्या मुलाला द्यावं लागणार. यार बिचारे केव्हाचे आलेत आणि मी शिट यार.
तर पटापटा लगेच पोहोचूयात. पूर्ण टायर फ्लॅट झालाय. हे भाऊ आलेत. कुठे आले तुम्ही दादा? Dahanu वर. Dahanu वर आलेत भाऊ बिचारे आणि गाडीमध्ये हवाच नाही आहेत, लफडा झाला. मशीन तर लावले हवा भरण्यासाठी, पण त्यांनी काय हवा भरत नाही असं वाटतं मला. तर 9 वाजून आता 55 मिनिटं झाले आहेत. म्हटलं तो पंक्चरवाला हे पंक्चर करतात ते त्यांचं दुकान बंद होण्याच्या आधीच मी पटापटा जातो, त्याला घेऊन येतो, नाही तर कारण की ते बंद झाला खूप प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे तिकडे चाललो आता मी पटापटा. पटापटा जाऊयात आणि ते काम करून घेऊयात. आलंय या भैयाला घेतलं आता सोबत, मी जाऊन टायर चेंज करून घेतोय. हो, काय धावपळ आहे. ऑफिसची बॅग पण माझ्याकडे आहे, मी अजूनपर्यंत घरात सुद्धा घुसला नाही आहे. याला घेऊन आलाय तो मी टायर चेंज करायला. बघूयात. पूरा फ्लैट हो गया रे वो, पता नहीं हवा भी नहीं भरा इससे तो. ऐसे बड़ा पंक्चर है या कुछ कुछ तो ये पता नहीं, समझ में नहीं आ रहा है. एक खोल के पाण्याची एवढी तहान लागली ना, घर वरतीच आहे थर्ड फ्लोअरला, पण ते घरी पण जाऊ शकत नाही. हा, बॅगमध्ये पाण्याची बॉटल आहे. मी टायर घेऊन जातो आणि पटकन आता गाडीवर आता कसं घेऊन जातो माहिती नाही. अरे गाडी बॅग इकडे होतं, गाडीतच गाडीमध्ये बॅग ठेवत आपली. आपण फटाफट टायर घेऊन जाऊयात, चेंज करूयात. लेके बैठे का पीछे तू टायर हो? ठीक आहे, चल. अरे काम कर ना, चांगली डिक्की बंद कर, आता मच्छर येतील, तुम्ही वैतागतील तुम्ही गाडीमध्ये. बैठ बेटा,
चलने का.
चलो चलो चलो. झालं, जातो आता टायर घेऊन. अरे यार, टायर घेऊन जातोय आणि पुन्हा ते पंक्चर काढून येतोय आता फटाफट. बाई हलू नको रे, पडतील नाही तर आपण दोघे पण. आलो तर पुन्हा हे टायर पंक्चर करण्यासाठी इकडे टायर वाजलो कोणा पंक्चर काढून घेतो इकडनं. आणि इथेच एखादा टायर पण बघतो सेकंड हँड. जे मागचा टायर आपला बबल करतो ना, एअर पकडलाय तो इथला पण चेंज करून घेतोय. आणि ये बाय अपना काम कर रहा है अभी गाड़ी का. हे बघ इथे पंक्चर झालं. ये भी है, ये भी है, खिल्ला आहे, इकडे चूक लागली आहे.
अरे कहाँ रह गया रे? फटाफट भेज देना.
आणि हा मोठा टायर असा फाटलाय पूर्णच.
कितना देर रोक के रखती है?
यार असं वाटतं पूर्ण टायर चेंज करायला आता. बघूयात काय होतं ते, देखते.
15 नंबर ठीक है ना.
काय यार, ऑफिसवरून आल्यानंतर पण हे कामं करायला आपले बिझनेस असतो तर ते तर काही ना काही करावं लागणार आपल्याला. हे बघ, पाणी बघ किती फास्ट निघतं, म्हणजे फुल असं प्रेशर एवढं फास्ट हवा निघते ना, तर कायच हवा राहणार त्यामध्ये, काहीच हवा नाही आहे. बहुत बडा फट फट गया ना. आता एक टायर घेतोय ह्याच्याकडून, असे दोन घेतोय, कारण की हा जो टायर तो कामातून गेलाय आणि पुढे मागचा टायर जो एअर पकडतोय तो पण चेंज करून घेतो मी. यार पैसे इकडनं येतात इकडनं, काय करायचं काय कळत नाहीये, पण आता काही ऑप्शन नाही, बिझनेस आहे आपला, थोडाफार तर सांभाळायला लागणार. भाई अच्छा देना टायर, अच्छा वाला देना.
हाँ ठीक है, देखता भाई से बात करता
मशीन नहीं है क्या अपने पास वो?
ना.
क्या बात कर रहे हैं, बोलो सेठ को लाने के लिए.
सेठ पुराना इधर आओ, दबाओ.
हाँ. पंक्चर काढून आणलाय भाई. वो भी टायर चेक करा एक बार, जो मैं तुझे बोला वो साइड का. यस. त्या टायरचं काम तर झालंय. तो टायर आता व्यवस्थित आहे. हा बघा, हा वाला व्यवस्थित टायर झाला का, हवा पण झाली व्यवस्थित. तर मागच्या टायरमध्ये जो एअर पकडला होता तो टायर तुम्हाला दाखवतो. हा वाला इकडे दे, हा बघा कसा असं वरती सारखा आलाय. हा आपण चेंज करून घेतो आता. निघाला का टायर उन लोग ने? खोल दे, खोल दे पुरा. हा पण लगेचच चेंज करून देतो. गया ना पुरा टायर आहे. माग बघ, दिसतो इकडनं तुला असं वरती आला टायर. तार पण निघाली घेतली बघ.
तार गया या नहीं चलेगा.
गया, नहीं चलेगा, निकाल दे.
इसका फोटो ले लो, कल दिखाएंगे.
ये भी अभी ये चाहिए. आता हे टाकतो टायर मी हा मागच्या टायरमध्ये. इंडियन जुगाड आहे हे. सर्वांकडे मशीन येते, पण यांच्याकडे आता अजूनपर्यंत ह्याच जमान्याची मशीन यूज करतात लोक.
पड़ जाता तो मार.
खाली टायरची हवा चेक करून घेतो आता. म्हणजे कसं हे लोक चालत शिर्डीला, शिर्डी झाला तुम्ही कसं त्यांना प्रॉब्लेम नको आहे. आणि बिचारे आता माझी पण चुकी पण नाही आणि त्यांची पण चुकी नाही, या टायरने पूर्ण वाट लावली माझी. दुपारी गाडी आली, ठीक आहे. आता काय भाऊ लोक उद्या गाडी घेऊन जाणार होते, त्यांना बोलला परवाच गाडी घेऊन या आरामात. गाडी पण खूप मागली यार. कधी अशी कोणाला गाडी देत नाही मी, तुम्हाला पण माहिती, व्हिडिओमध्ये बघता तुम्ही प्रत्येक वेळी. पण आता त्यांना अशीच बिचाऱ्यांना मागलेली गाडी देतो पूर्ण. चेक करे भाई, दूसरा टायर लगा रहा हूँ तेरा से. ये देख पंक्चर थोड़ा सा चेक कर बराबर से. छोटा रहेगा तो चलेगा, लेकिन बड़ा ये चल जाएगा, चल अभी सेकंड टायर उतना तो रहने वाला है, लेकिन ज़्यादा ये होता रहेगा तो पंक्चर लगा दे वहाँ पे, क्योंकि अभी रात को निकलना है लोग को, बाद में कुछ प्रॉब्लम नहीं होना चाहिए.
टायर ना चलेगा. दूसरा निकाल लो.
देखो ना एक बार पहले.
बाकी दूसरा नहीं ना किधर भी भाई?
नहीं है.
ना ना, यही लगा देते हैं ना.
लगवा देना वहाँ पे. होता पण नशीब बरं झालं मी चेक केलं, यामध्ये 2-3 पंक्चर आहेत, तर त्याला चेंज करायला लावलं मी आता. आता चेंज करून दुसरा टायर देतो मला तो. भाई सेकंड हँड टायर घेतात ना, बघून घेत लक्ष नसतात ना, लोक चुना लावतात लगेच. हा टायर देतोय, हा चेक करू,
बाकी बात मतलब गया था तो ठीक ही गया था, मतलब देख के आया था तो ठीक था, बोला हम ठीक था, ठीक ना.
चांगला तर वाटतोय, बघूयात.
फिर भैया लोग का फिर जा दोबारा नहीं है देखने के लिए, तो बोला के लिए जा रहा है तो ठीक.
टायर पहिला तर तो आपला काढला नाही, हा तो काढला, हा लावला, हा पण चालत नाही.
हेलो.
आता तो लावून बघ, तो लावलाय, तो पण चेक करून बघूयात. ठीक है कुछ यहाँ पे?
देख लो भैया,
हाँ डाल दो पहला. यहाँ पे आएगा क्या बबल?
आएगा
हाँ आएगा ना,
आएगा ना,
हाँ
सही ओके है इसमें.
सब है ना?
हाँ
अब देख लो,
ठीक है भाई, निकाल दे.
निकाल.
थोड़ा भी लीकेज रहेगा बबल आ जाएगा.
आ जाएगा ना? चल बाबा, आता हा टाकून घेऊयात.
आला बाबा हा पण फिट आता फटाफट. Thank you आणि सॉरी. काय नाही, चलो thank you आणि सॉरी तुला पण.
चालेल चालेल.
बिचारा थांबले माझ्यासाठी एवढून. 8 वाजता आले ना तुम्ही? 8 वाजता आले. आता टाइम बघितलं वाजले, 11:15 वाजलेत. अरे नाही, ठेवू दे गाडी, पुसत गाडीचं पुसण्यास जातो, जाऊ दे. काढली काढली. 8 वाजता आले, 11:15 वाजले. बिचारे जेवले की नाही ते? जेवले का रे तुम्ही लोक? चला आता मला पण घरी जाऊन जेवावं लागणार आहे. कपडे बघा, पॅन्ट बघा, पॅन्ट सुद्धा खराब झालं, म्हणजे पूर्ण व्हाईट ट्राउझर घालून आलो होतो. काही नाही, आता घरी जाऊन जेवतो मी सुद्धा. मला भरपूर भूक लागली आता. आता गाडी तर जाऊ मी. चल चल, बाय बाय. चल, यांना बाय करून निघालो. अरे भाई, गाडी चालू तो. चल, यांना बाय करतोय, निघतोय. अरे भाई साहब, खूप टाइम म्हणजे टाइमपास, म्हणजे फक्त एक टायर पंक्चर झाला होता, पण तो पूर्ण फाटून गेला होता. तर आता मी विचार केला, तो मागचा टायर एअर पकडतोय, तोही चेंज करून टाकतोय. मग तोही टायरचं काम करून टाकलं, म्हणजे बिचारी मुलं आरामात जातील. आणि उद्या रात्री त्यांना गाडी घेऊन यायला सांगितलं होतं मी, पण त्यांना म्हणलं उद्या ना घेऊ, आरामात तुम्ही परवा घेऊन या. ठीक आहे यार, बिचारे आपल्यासाठी येऊन थांबले, 4 तास थांबले माझ्यासाठी, 4 तास. चाललोय घरी आता मी पण. घरी येऊन पहिला आंघोळ केली मी. खूप कामावरून आलो आणि खूप धावपळ झाली, म्हणजे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच. आता 11:30 वाजलेत, भूक लागली आहे. जेवायला काय आहे ते आपण जरा बघून घेऊया पहिलं. तर जेवायला काय काय बटाटा, बटाटा आणि काय आहे? बटाट्याची भाजी आहे, बटाटा आणि पालक आहे आणि चपाती आहेत. सॉर्टेड. भाजी गरम करून घेऊयात आणि जेवूयात. अजून मला थकलो आहे मी. आलो आणि लगेचच आंघोळ करून घेतलं, कारण खूप असं घामाने इरिटेड झालेलं मी. पाणीसुद्धा पिलं नाही घरात येऊन मी. 12 वाजून 20 मिनिटं झालेत. आजचा ब्लॉग मी इथे संपवतोय. मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि आजच्या ब्लॉगच्या आपले 20 दिवस कंप्लीट झालेत. उद्या भेटूयात 21व्या दिवसामध्ये. Bye bye, good night.